आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. राहुरी पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान अंतर्गत एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा शोध घेत तिला तिच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिलंय. या प्रकरणी पोलिसांनी वीस वर्षीय आरोपीला ताब्यात घेतलंय. गेली वर्षभरामध्ये पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे शहात्तर मुलींना शोधून त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवलं गेलंय. राहुरी तालुक्यातील पूर्व भागात राहणारी एक पंधरा वर्षे तीन महिन्यांची अल्पवयीन मुलगी अकरा मार्चला शेतामध्ये काम करायला जाते असं सांगून घरातून बाहेर पडली होती. मात्र ती परत आलीच नाही. कुटुंबियांनी तिचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. त्यानंतर त्यांनी अकरा एप्रिल दोन हजार चोवीसला राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. त्यात त्यांनी ऋषिकेश बाबूराव सूर्यवंशी या वीस वर्षीय तरुणावर संशय व्यक्त केला होता. या तक्रारीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास सुरू केला. अखेर मंगळवारी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पोलिसांनी या अल्पवयीन मुलीचा शोध घेतला आणि तिला तिच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिलाय. या प्रकरणी पोलिसांनी ऋषिकेश बाबूराव सूर्यवंशी, वयवर्ष वीस, राहणार ब्राह्मणी, तालुका राहुरी याला ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या ऑपरेशन मुस्कान या मोहिमेअंतर्गत गेली वर्षभरामध्ये शहात्तर अल्पवयीन मुलींचा शोध घेण्यात आला असून त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलं गेलंय. राहुरी पोलिसांनी केलेल्या या कामगिरीचं तालुक्यात सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव आणि कॉन्स्टेबल गणेश लिपणे हे करतायत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.